आजपासून भारतीय नौदलाचा अरबी समुद्रामध्ये युद्धाभ्यास, तर तिकडे पाकिस्तानी नौदलाचाही अरब समुद्रामध्ये युद्धाभ्यास सुरू. पहाटे साडेचारच्या सुमारास जम्मूवर पाकिस्तानचा ड्रोन आणि रॉकेट हल्ल्याचा प्रयत्न. भारतीय लष्कराने पाकिस्तानचा हल्ला परतवून लावला. हमाससारख्या स्वस्त दर्जाचे रॉकेट्स पाकिस्तानकडनं वापरले गेले. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये पाकिस्तानचा ड्रोन हल्ला, भारताने परतवून लावला पाकिस्तानचा ड्रोन हल्ला. jammu kashmirच्या सतवारीमध्येही पाकिस्तानचा ड्रोन हल्ला, भारतीय सैन्याने चोख प्रत्युत्तर देत परतवला ड्रोन हल्ला. jammu kashmirच्या अखनूर परिसरामध्ये पाकच्या कुरापती, भारताने परतवला अखनूर परिसरातलाही ड्रोन हल्ला. पंजाबच्या अमृतसरमधले सुद्धा ड्रोन हल्ले भारताने परतवले. पाकिस्तानच्या प्रत्येक हालचालीवरती भारतीय सैन्याची करडी नजर. पंजाबच्या जालंधर आणि होशियारपूरमध्येही पाकच्या ड्रोनचे हल्ले, भारताने अयशस्वी केले पाकिस्तानचे हे ड्रोनचे हल्ले. पठाणकोटमध्ये पाकचे भ्याड हल्ले, भारताने यशस्वीरित्या पाडले पाकिस्तानी ड्रोन्स. खबरदारी म्हणून रात्री पठाणकोटमध्ये करण्यात आला होता blackout. पंजाबच्या भटिंडामध्ये भारताने पाडला पाकिस्तानी ड्रोन. पाकिस्तानकडनं भटिंडामध्ये नागरिकांना टार्गेट करायचा प्रयत्न. jammu kashmirच्या नौशेरा सेक्टरमध्ये दोन पाकिस्तानी ड्रोन्स पाडले. वायुदलाची पाकिस्तान विरोधात कारवाई. नौशेरा सेक्टरमध्ये भारत पाकिस्तानमध्ये जोरदार गोळीबार. राजस्थानच्या श्री गंगानगरमध्येही पाकिस्तानचा ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न. भारतीय वायुदलानं पाकिस्तानचा कट उधळून लावला. पाकिस्तानकडनं येणाऱ्या क्षेपणास्त्रांना तोंड देण्यासाठी भारताकडे अनेक प्रकारच्या हवाई संरक्षण प्रणालींचा वापर. यामध्ये जे डब्ल्यू ट्वेंटी थ्री शिल्का आणि एल सेव्हन्टी आणि अँटी एअरक्राफ्ट गन्सचाही वापर. उरी, जम्मू आणि काश्मीरमध्ये पाकिस्तानी सैन्याकडनं युद्धबंदीचं उल्लंघन सुरूच. नागरिकांच्या गाड्यांनाही केलं लक्ष. यावेळी परिसरामध्ये धारदार शस्त्र सुद्धा सापडली. जम्मूतल्या राजौरी इथे पाकिस्तानचे भ्याड हल्ले. राजौरीमध्ये पाकिस्तानकडनं सामान्य नागरिकांना लक्ष. गोळीबारामुळे ना-, स्थानिकांच्या घरांचं मोठं नुकसान. भारताने पाकिस्तानचे पन्नासहून अधिक ड्रोन्स पाडले. एलओसी आणि आंतरराष्ट्रीय सीमेवरती पाकिस्तानच्या ड्रोनद्वारे हल्ला. उधमपूर, सांबा, जम्मू, अखनूर भागामध्ये ड्रोन्स पाडले. भारताकडनं L seventy, Zu twenty three, M M Shilka या सिस्टीमचा वापर. jammu kashmirच्या चौकीबल कुपवाडा भागामध्ये पाकिस्तानचा गोळीबार. गोळीबारामुळे काल रात्री नागरी वस्तीतील घराला भीषण आग. नियंत्रण रेषेवरील घरांची ही परिस्थिती.
उरीमध्येही मोठ्या प्रमाणात घरांचं नुकसान. पाकिस्तानने केलेल्या गोळीबारामध्ये अनेक घरांची पडझड. अनेक नागरिकांनी आधीच स्थलांतर केल्यामुळे जीवितहानी नाही. jammu kashmirच्या राजौरीमध्ये सुद्धा घर आणि गाड्यांचं प्रचंड नुकसान. पाकिस्तानच्या गोळीबारामुळे झालेल्या नुकसानानंतर नागरिकांनी गोळ्या दाखवल्या. हाजीनार कन्हार तंगधर सेक्टरमध्ये सलग दुसऱ्या रात्री पाकिस्तानकडनं गोळीबार. यामध्ये अनेक घरांचं मोठं नुकसान. पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड सैफुल्ला कसुरीचं शहर वाचवण्याचा पाकिस्तानचा प्रयत्न. कसूर शहराच्या चारही बाजूला खड्डे खोदण्याचं काम सुरू. जम्मूजवळच्या सांबा सेक्टरमध्ये पाकिस्तानचा रात्रभर गोळीबार. सांबा शहरामध्ये नागरिकांकडनं सकाळीच रस्त्यावरती उतरत पाकिस्तान विरोधामध्ये घोषणाबाजी. भारत माता की जयच्या घोषणा. काल पाकिस्तानने केलेल्या हल्ल्यानंतर पठाणकोटमध्ये पोलिसांचं सर्च ऑपरेशन. नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याचं काम सुरू. चंदीगडमध्ये पुन्हा एकदा हवाई हल्ल्याच्या पूर्वसूचना देणारे सायरन्स वाजले. नागरिकांनी घरातच राहावं, बाल्कनीत थांबू नये, प्रशासनाच्या नागरिकांना सूचना. दिल्लीमध्ये लाल किल्ल्यावरती सुरक्षेत वाढ. खबरदारी म्हणून सायरन वाजवून तपासणी. पोलिसांच्या गाड्या लाल किल्ल्याबाहेर तैनात. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर गुजरातमध्ये अलर्ट. पाकिस्तानशी सीमेलगत असल्यामुळे गुजरातमध्ये अलर्ट. गुजरातच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली आपत्कालीन बैठक. सीमेवरचा तणाव पाहता राजधानी दिल्लीमध्ये विविध परि-, परिसरामध्ये सुरक्षेत वाढ करा-, करण्यात आलेली आहे. ताजमहाल, लाल किल्ला, इंडिया गेटवरची सुरक्षा वाढवली. ठिकठिकाणी पोलिसांची गस्त, सीसीटीव्ही कॅमेऱ्यांद्वारेही नजर. मुंबईमध्ये साकीनाका परिसरात अज्ञात ड्रोन दिसल्याचा स्थानिकांचा दावा. मुंबई पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला सहार विमानतळातनं फोन. साकीनाका परिसरामध्ये पोलिसांकडनं कॉम्बिंग ऑपरेशन राबवून ड्रोनचा शोध सुरू. पुण्यामध्ये दगडूशेठ हलवाई मंदिराच्या सुरक्षेत वाढ. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर सुरक्षा यंत्रणा अलर्ट. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवरती राज्यभर अलर्ट. नाशिकच्या काळाराम मंदिरात जाणाऱ्या भाविकांची तपासणी करूनच त्यांना मंदिरात प्रवेश देण्यात येतोय. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवरती मुंबईतील समुद्र किनाऱ्यांच्या सुरक्षेत वाढ. सुरक्षेच्या कारणास्तव समुद्र किनाऱ्यावरती न जाण्याच्या पोलिसांच्या सूचना. मुंबईतल्या मच्छीमारांसोबत नौदलाच्या नौ नौदल अधिकाऱ्यांनी बैठका घेतल्या. नौदलानं आखून दिलेल्या भागामध्ये शूट टू किलचे आदेश. नौदलाकडनं संभाव्य धोके लक्षात घेऊन खबरदारी. पाकिस्ताननं गुजराती मच्छीमारांच्या बोटी घेतल्या ताब्यात. सव्वीस अकरा प्रमाणे गुजराती बोटींचा पाककडनं वापर होण्याची शक्यता. नौदलाकडनं सर्वच भारतीय मच्छीमारांना समुद्रात न जाण्याच्या सूचना.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज बोलावली उच्चस्तरीय सुरक्षा आढावा बैठक. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवरती बैठकीमध्ये राज्यातल्या सुरक्षेचा आढावा घेणार. एकोणीसशे एकाहत्तर पेक्षा आताचा पाकिस्तान कमजोर. भारतामध्ये आपला लष्कर युद्धासाठी आणि भारताच्या रक्षणासाठी तयार, संजय राऊतांचं वक्तव्य. पाकिस्तान हल्ल्याच्या घटनानंतर महाराष्ट्रामध्ये हाय अलर्ट. धार्मिक स्थळं, पर्यटन स्थळं, रेल्वे स्थानकांवरती सुरक्षा वाढवली. भारत पाकिस्तान तणाव वाढला. मुंबई पोलिसांना नव्या सुट्ट्या घेण्यास मनाई. राज्यातील पोलीस दल हाय अलर्टवरती. मुंबईतल्या टाटा कॅन्सर रुग्णालयाला धमकीचा मेल. पोलिसांकडनं सर्च ऑपरेशन, बॉम्ब शोधक पथकाकडनं शोध आणि खबरदारी म्हणून रुग्णालय परिसरामध्ये सुरक्षित वाढ. भारत पाक संघर्षाच्या पार्श्वभूमीवर इंडियन ऑइल कंपनीची महत्त्वाची माहिती. देशभरामध्ये इंडियन ऑइलनं इंधनाचा पुरेसा साठा केलेला आहे, त्यामुळे पेट्रोल टंचाईची कुठलीही शक्यता नाही. भीतीपोटी पेट्रोल पंपावरती रांगा लावू नका, इंडियन ऑइलचं आवाहन. जम्मू आणि उधमपूरवरनं दिल्लीसाठी तीन विशेष रेल्वे गाड्या चालवण्याचा निर्णय. भारत आणि पाकिस्तानमधील तणावाच्या पार्श्वभूमीवरती विशेष रेल्वे चालवण्याचा निर्णय. भारत पाकिस्तानामधील युद्धजन्य परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर देशभरातील वैद्यकीय सेवा सुद्धा अलर्ट मोडवरती. औषधं, खाटा, अत्यावश्यक वैद्यकीय साहित्याचा पुरेसा साठा ठेवा, अधिकाधिक रक्तदान शिबिरं राबवा, Federation of All India Medical असोसिएशनचं आवाहन. पाकिस्तान हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांनी काल मध्यरात्री बैठक बोलावली आणि बैठकीमध्ये अधिकाऱ्यांना सुरक्षिततेच्या सूचना दिल्या. संपूर्ण भारतीय बनावटीच्या आकाश क्षेपणास्त्राचा पाकिस्तानला दणका. पाकिस्तानी हल्ला आकाश क्षेपणास्त्रांनी केला संपूर्णपणे निष्प्रभ. लष्कर आणि वायुदलाने पाकिस्तान विरोधात मारा केला आकाशचा. जम्मू काश्मीरमधल्या नौशेरात गेल्या काही तासांपासून पाकिस्तानचं फायरिंग बंद. एलओसीवरती रात्री सुरू असलेलं फायरिंग पाकिस्तानने थांबवलं आणि जम्मूजवळ सांबा भागातलं फायरिंगही पाकिस्तानने थांबवलं. पठाणकोटमध्ये काल रात्रीच्या blackout नंतर आता वीज पुरवठा पूर्ववत. पाकिस्तानकडनं होत असलेला गोळीबार आणि ड्रोन हल्ल्यानंतर खबरदारी, एअरबेस सुद्धा पूर्णपणे सुरक्षित. पाकिस्तानकडनं होणाऱ्या हवाई हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर राजस्थानमधील पाच जिल्ह्यांमधील सर्व शाळा आणि कोचिंग संस्था बंद. बिकानेर, जोधपूर, श्रीगंगानगर, जैसलमेर आणि बार बारमेरमधल्या सर्व शासकीय आणि खासगी शाळा बंद.
jammu kashmir च्या उरी सेक्टरमधील स्थानिकांनी जवळच्या मशिदीमध्ये रात्र काढली. पाकिस्तानकडनं सातत्याने गोळीबार सुरूच होता आणि भारतानेही चोख प्रत्युत्तर दिलं. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या तिन्ही दलांच्या प्रमुखांसोबत महत्वाची बैठक. काल रात्रीपासूनची कारवाई आणि पुढचं नियोजन यावर महत्वाची चर्चा. साऊथ ब्लॉकमध्ये बैठक. जम्मू शहर आणि इतर भागांमध्ये पाकिस्तानचे ड्रोन हल्ले. jammu kashmir चे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी आज घटनास्थळी जाऊन आढावा घेतला. अमृतसरच्या गुरु रामदासजी आंतरराष्ट्रीय विमानतळाबाहेरील सुरक्षिततेमध्ये वाढ. पुढील सूचना मिळेपर्यंत विमानतळाचं सर्व कामकाज बंद ठेवण्यात आलंय. भारतीय लष्कराने पाकिस्तानच्या हल्ल्याचे पुरावे जगासमोर आणले. पाकिस्तानने काश्मीरच्या संपूर्ण सीमेवरती ड्रोन हल्ले केले. पाकिस्तानचे ड्रोन हल्ले भारताने निष्प्रभ केले. याविषयी भारतीय लष्कराने जारी केला व्हिडिओ. रशियाच्या विजय दिन परेडसाठी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ मॉस्कोमध्ये. रशियाचे उपसंरक्षण मंत्री कर्नल जनरल अलेक्झांडर फोमिन यांची भेट घेतली. लष्करी आणि तांत्रिक सहकार्य वाढवण्यावरती चर्चाही केली. बंगळुरूमध्ये भारतीय सेनेसाठी तिरंगा रॅली. भारत पाक तणावाच्या स्थितीमध्ये सैन्य दलाचं मनोबल वाढवण्यासाठी तिरंगा रॅली. महिला विद्यार्थ्यांचाही रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणावरती सहभाग. हैदराबादमध्ये भारतीय सैन्यासाठी प्रार्थना. मंदिराबाहेर एकत्र येत नागरिकांकडून सामूहिक आरती. I N S विक्रांतवरनं पाकिस्तानमध्ये हल्ले. कराची बंदरावरनं दहा वेळा दहापेक्षा जास्त स्फोटांचे आवाज आल्याची माहिती. भारताच्या धडक कारवाईनंतर कराचीमध्ये blackout. भारताच्या ऑपरेशन सिंदूरचा पाकिस्तानला मोठा दणका. भारताने पाकिस्तानचे दोन चिनी जे एफ सेव्हन्टीन लढाऊ विमानं पाडली, तर अमेरिकेच्या एक एफ एफ सिक्स्टीन विमानाचाही लक्ष्यभेद. पाकिस्तानी लष्करी अधिकाऱ्यांची कबुली. भारताच्या तिन्ही दलांकडनं पाकिस्तानची कोंडी. एलओसीवरती भारतीय लष्कराचा गोळीबार. पाकिस्तानी शहरांवरती एअर स्ट्राईक, तर कराची बंदरामध्ये I N S विक्रांतकडनंही धमाका. स्फोटाच्या मालिकांनी पाकिस्तान हादरलं. राजधानी इस्लामाबादसह पेशावरमध्ये सुद्धा स्फोटांचे कानठळ्या बसवणारे आवाज. भारतीय वायुदलाने जैशच्या बहावलपूरला पुन्हा एकदा लक्ष्य केलं. मोठ्या प्रमाणात मिसाईल आणि ड्रोन डागल्याची माहिती. पूंछ आणि राजौरीमध्ये रात्रभर एलओसीजवळ पाकिस्तानचा गोळीबार. सांबा सेक्टरमध्येही रात्रभर गोळीबार. एलओसीजवळ गोळीबारामुळे सतत वाजतायत सायरन्स. तुर्कीचं पाकिस्तानला समर्थन. कराची विमानतळावरती तुर्कीचं कार्गो विमान उतरलं. विमानामध्ये तुर्कीचे ड्रोन असण्याची शक्यता. मध्यरात्री कराचीमध्ये उतरलं तुर्कीचं विमान.
अमेरिकी परराष्ट्र मंत्र्यांचा पाकिस्तानला कडक इशारा, दहशतवाद्यांचं समर्थन बंद करा, पाकच्या पंतप्रधानांना खडसावलं. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची सीमा सुरक्षा दलाच्या महासंचालकांसोबत बैठक. सीमेवरील परिस्थितीचा घेतला आढावा. विमानतळ सुरक्षेबाबतही सीआयएसएफच्या महासंचालकांशी केली चर्चा. पाकच्या कुरघोड्यांच्या विरोधामध्ये परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आक्रमक. जयशंकर यांनी अठ्ठेचाळीस तासामध्ये दहा देशांच्या परराष्ट्रमंत्र्यांशी संवाद साधला. कतार, जपान, फ्रान्स, जर्मनीच्या परराष्ट्रमंत्र्यांसोबत जयशंकर यांची चर्चा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.